नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. आजची सुरुवात होतीये कोबीच्या भाजीपासून आणि आज डब्यासाठी ओवीच्या कोबीची भाजी आणि आम्हाला पण कोबीची भाजी, पोळी, भात, आमटी असा स्वयंपाक करत आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. कोबी आतूनसुद्धा बघून घ्यावा लागतो, कारण हल्लीच्या कोबीमध्ये आतसुद्धा अळ्या असतात आणि कोबी स्वच्छ धुवून घ्यावा लागतो. कोबी चिरता चिरता मनात आलं की आपण भाज्या स्वच्छ धुतो, कपडे स्वच्छ धुतो, कपड्यांवरचे डाग काढतो, तसंच आपल्या जर मनावरचे डाग काढता आले असते किंवा आपलं मन जर असं काढून स्वच्छ धुता आलं असतं तर किती बरं झालं असतं. प्रत्येकाचं मन किती स्वच्छ राहिलं असतं असं वाटतं. असे विचार मी खूप वेळा करते कपडे धुताना किंवा कपडे वाळत घालताना. बघा, आपण एकही सुरकुती पडू नये ह्याचा विचार करतो, कपड्यांना आपण इस्त्री करतो, आपण छान राहण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं जर आपण वस्तूंसाठी करू शकतो तर आपण स्वतःसाठी केलं, प्रयत्न केला समजा की आपण आपल्या मनावर एकही डाग पडून द्यायचा नाही, कुणाविषयी काही आपण मनात किंतु ठेवायचा नाही, तर किती बरं होईल. पण ते शक्य होत नाही. आपण माणूस आहोत आणि माणूस म्हटलं की मनामध्ये आपल्याला राग, भावना किंवा प्रत्युत्तर देणं हे सगळं राहतं. म्हणजे माणूस जन्मच तेवढ्यासाठी आहे की राग, द्वेष, मद, मोह, मत्सर सगळं काही माणसाच्या आयुष्यामध्ये असतं आणि त्यामुळेच माणूस कधी सुखी नसतो. आज माणसाला एक गोष्ट मिळाली तर उद्या दोन हव्या असतात, त्या दोन मिळाल्या तर त्यांना अजून दोन हव्या असतात. असं करत माणसाच्या अपेक्षांचं ओझं माणूस स्वतःहून वाढवून घेतो आणि त्यामुळे माणूस जात ही कधी सुखी नसते. सुखी कसं राहावं हे प्राण्यांकडून शिकावं. प्राणी बघा, आपला मालक आला की खुश होतात, त्याच्यावर प्रेम करतात, मालक जे खायला देईल ते खातात आणि नेहमी आनंदी असतात, आपल्याला ते आनंद देतात. आता बेलाच माझ्या आयुष्यात कशी आली तुम्हाला सांगते. सहज एका दुकानात, तेव्हा माझ्याकडे फक्त चिव होती. आता चिव या जगात राहिली नाही. तुम्ही मला विचारता की चिवला का आणलं नाही ताई, तर मी तिकडून इकडे यायच्या आधी चिवला एका कुत्र्याने नेलं आणि म्हणजे मेली बिचारं, पिल्लू असतानाच ते मेलं. त्यामुळे आता ठरवलं की मांजर कधीच कधीच आयुष्यात पाळायचं नाही, कारण चार पाच मांजरे असं माझ्याकडून गेली. बेला माझ्या आयुष्यात कशी आली हे सांगते मी तुम्हाला. तर बेलाला एकदा आम्ही, बेलाला नाही, चिवला खाऊ आणण्यासाठी आम्ही त्यांची ती दुकानं असतात ना पेडिग्रीची वगैरे, तिथं गेलो होतो आणि तिथं पिंजऱ्यामध्ये बेला आणि बेलाचा भाऊ अशी दोघं जणं बसलेली होती. आणि बेला जी आहे ती तेव्हाच अगदी पिल्लू होती, महिना दीड महिन्याची असेल, एवढी खेळकर होती की पिंजऱ्यातून अशी उड्या मारायला लागली आणि धाव घ्यायला लागली. तर मी लगेच म्हटलं मला हे पिल्लू घ्यायचं आहे. तेव्हा आमची आर्थिक परिस्थिती इतकी बिकट होती, इतकी बिकट होती, पाच हजार रुपयाला बेलाला घेतलं. म्हणजे तिची किंमत नाही सांगत, एक आठवण सांगते. कसे कसे पैसे जमवून घेतलं हे खरंच आमचं आम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यावरून आमच्या घरात वाद पण झाले की पैसे कशाला घालवले, त्याची घाण कोण काढणार, त्याचं कोण काय करणार, असं प्रत्येक घरातच होतात. जसं की कुत्रं वगैरे घेतल्यावर तसे आमच्या घरातही झाले होते. पण अखिलेशनं त्याची जबाबदारी घेतली, घरातल्या सगळ्यांनी जबाबदारी घेतली आणि हळूहळू ते सगळ्यांवर आमच्यावर इतकं प्रेम करत गेलं की ते पाच हजार रुपयाचे त्याच्या दसपट त्यानं मला कमवून दिलं. आणि खरंच बेला माझ्यासाठी खूप लक्ष्मीच्या पावलानं आल्यासारखी आली आहे. खूप म्हणजे खूप तिच्यामुळं माझ्या आयुष्यात बरकत आली. आणि ते पिल्लू मला अजून आठवतं, जे पिंजऱ्यातून माझ्याकडे झेप घेत होतं, जणू काही मला म्हणत होतं की मला घेऊन जावा इथनं. आणि त्यांनी घेताना सांगितलेलं ही मुलगी आहे आणि तो मुलगा आहे, जर खेळकर आणि आगाऊ हवा असेल तर हे बाळण्या आणि शांत हवा असेल तर ते बाळण्या. म्हणलं नाही, आम्हाला खेळकरच बाळ हवा आहे. आणि हिला आणलं. आणि खरं सांगते, बेला एक मिनिटसुद्धा बेलाला दम नसतो. अखंड किचनमधनं हॉलमध्ये, हॉलमधनं बेडरूममध्ये अशी ती अखंड उड्या मारत असते. खूप खेळते, खूप खेळते. म्हणजे कधी कधी तिचे पाय दाबून द्यावे लागतात, तिचे पाय दुखतात, तिचं सगळं अंग दुखतं. मग दाबून दिलं की ती अजून आपण तिचा आपण जर तिचं अंग दाबत असू आणि हात काढला तर ती पुन्हा हात आपली हातात घेते आणि म्हणते अजून दाब, अजून दाब, असं करते. म्हणजे बेलाशिवाय. आणि बेलाला एकदाच बाळं पण झाली, ती बाळं पण सगळ्या आपापल्या घरी सुखी आहेत. एक तिचं बाळ माझ्या बहिणीच्या घरी आहे, त्याचं नाव सिम्बा आहे. ते पण खूप खेळकर आणि खोडकर आहे. आणि असंच म्हणजे मुक्या जीवांना सांभाळा, घरात एकतरी प्राणी असू दे. बघा प्राणी काय करतात, आपलं टेन्शन घालवतात, आपल्याला म्हणजे त्रासापासून किंवा दुःखापासून मुक्त करतात आणि आपल्या आयुष्यात फक्त आणि फक्त आनंद आणतात. आलो ना आपण कुठूनही दहा मिनटं जरी गेलो आणि परत आलो तर आपल्या अंगावर ते उड्या मारतात आणि दाखवतात की आम्हाला किती आनंद झालाय. असं आपल्या घरातली माणसं करतात का हो? नाही. आपल्यासाठी खरं प्रेम म्हणजे प्रामाणिक म्हणतो ना आपण की कुत्र्यासारखी इ-, इमानी इना इमानी जात नाही, तर खरंच कुत्र्यासारखी इमानी जात कुणीच नाही. अशा प्रकारे बेला माझ्या आयुष्यात आली. नंतर लहानाची मोठी झाली. आता ती पाच वर्षाची होईल या डिसेंबर महिन्यात, तिला सहावं वर्ष लागेल. जवळजवळ म्हणजे पाच सहा वर्षाची आमची सोबत आहे. आणि बेलाला कधी काही होऊ नये, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत बेला असावी अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करते. काल तुम्हाला एक स्टोरी सांगता सांगता राहिले बघा, अर्धवट स्टोरी राहिली की, अ, एका स्त्रीच्या लग्नाला नऊ वर्ष झाल्यावर तिला समजलं की आपल्या नवऱ्याचं दुसरं लग्न झालं आहे, त्याला त्याच्यापासून दोन मुली आहेत, इकडं तीन तिकडं दोन अशी दोन मुली आहेत. आणि ती बाई हे सगळं निमूटपणे आत्ता तरी सहन करते. ती मार्ग विचारते की काय करू, पण मला नाही वाटत की अशा फसव्या माणसाबरोबर राहायला पाहिजे, ज्याची त्याला ज्याची शिक्षा. आणि तिलाही त्या गोष्टीचा प्रचंड म्हणजे आत्ता धक्का बसलेला आहे बिचारीला की नऊ वर्षानं तिला कळालं की आपल्या बाया आपल्या नवऱ्याच्या आयुष्यात दुसरी कोणतरी स्त्री नुसती नाही आहे, नुसती स्त्री असती तरी काही नाही, काही नाही म्हणजे कमी धक्का बसला असता. तर त्याचं आधीच लग्न झालेलं आहे, त्याला तिकडं तीन मुलं आहेत, इकडं दोन मुलं आहेत. म्हणजे जगात बघा दुःख किती वेगवेगळ्या प्रकारचे असतात, प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेगळं दुःख असतं आणि या दुःखातून जे उभारी घेतं आणि या दुःखातून जे जिंकून दाखवतं ना तेच खरं माणूस. आता माझ्या आयुष्यात सुद्धा कमी संघर्ष नव्हता, पण मी सगळ्याला पुरून उरणार आणि अजूनही पुढं लढत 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 लढतच जगणार. काय अडचणी येत आहेत, अडचणींना सांगणार की तुमच्यापेक्षा मोठे माझे स्वामी आहेत आणि ते बघून घेतील काय करायचं, न्याय निवाडा सगळं त्यांच्या हातात आहे, बाकी कुणाच्या नाहीये. बाकी कुणी काहीही बोलो. अखिलेश काय करतो असंही मला सगळेजण विचारतात.
तर अखिलेश काय करतोय थोड्या वेळ थोड्या वेळानं मी तुमच्याशी गप्पा मारता मारता तुम्हाला सांगणार आहे. ओवी कितवीला आहे? तर ओवी चौथीला आहे आणि ओवीला यावर्षी खूप चांगली शाळा मिळालेली आहे. म्हणजे कॉन्व्हेंट स्कूलसारखं स्कूल आहे, सगळे इंग्लिशमध्ये. तिला आता ती इंग्लिशमध्ये बोलू लागली आहे, इंग्लिशमध्ये गणितं सोडवू लागली आहे, इंग्लिशमध्ये भरपूर वाक्यरचना ती बोलते. म्हणजे माझं स्वप्न पूर्ण झालं. तिला इंग्लिश मिडियमला घालणं मला परवडत नव्हतं, पण इथं आल्यावर मी न विचार करता तिला घातलं आणि खूप चांगली शाळा तिला मिळाली. सेमी इंग्लिश आहे पण अत्यंत चांगली शाळा आहे. आता तिचं म्हणजे भविष्याची मला काळजी नाही, कारण मागच्या वर्षीपर्यंत तिला शाळा एवढी चांगली मिळाली नव्हती. कारण जी मिळाली ती आम्ही घेतली होती, असं काही नाही की आम्ही करू शकत नव्हतो, पण जी आम्हाला तेव्हा वाटलं ती योग्य तिथं घातली. पण ती मराठी मीडियम होती आणि आता इथं सेमी इंग्लिश आहे. तर कोबीची भाजी मी अशा प्रकारे केली, टोमॅटो, मिरच्या आणि थोडंसं मीठ आणि शिजून झाली की त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं. खूप सुंदर भाजी होते. कधी कधी मी हरभऱ्याची डाळ, मिरच्या आणि हे घालून पण करते. हरभऱ्याची डाळ, टोमॅटो आणि मिरची घालून केलेली भाजी सुद्धा खूप छान लागते. कोबी मी पाच सहा प्रकारे करते. डाळीचं पीठ पेरून सुद्धा करते, कोबीची कोशिंबीर सुद्धा करते. म्हणजे एकाच भाजीमध्ये आपण अनेक व्हेरिएशन करू शकतो आणि चव वाढवू शकतो आपल्या जेवणाची. तर आज थोड्या वेळानं मी कोबीची भाजी उतरवली आणि दुसऱ्या बाजूला पोहे केले. ओवीला पोहे खायचे होते, अखिलेशला पण पोहे खायचे होते. मग पोहे केले आणि त्यानंतर ओवीचा डबा भरला, सगळं काम आवरलं आणि आता थोड्या वेळानं तुमच्याशी गप्पा मारणार आहे.
चला आता नाश्ता करून घेऊया गरम गरम पोह्याचा. आणि पोहे केलेत, अखिलाही आवडतात आणि ओवीलाही आवडतात. आता तुम्ही मला विचारता सारखं की अखिलेश व्हिडिओमध्ये का दिसत नाही, तर पहिली गोष्ट अखिलेश पहिल्यापासूनच व्हिडिओमध्ये यायला नाही म्हणतो, कारण आता तो एकतर टीनेजर आहे आणि बाहेर त्याला ओळखलं की त्याला लाजल्यासारखं होतं, म्हणजे एकदम शाय आहे तो, लाजाळू आहे, त्यामुळे तो येत नाही कॅमेऱ्यामध्ये. त्याला कितीही म्हटलं तरी तो चुकून कधीतरी दिसतो, नाही असं नाही, पण स्वतःहून तो कधी येत नाही आणि मी त्याला जबरदस्ती करत नाही, कारण बरोबर आहे कॉलेजची मुलं आहेत, कुणी त्याला चिडवू नये किंवा काही त्याच्याबद्दल बोलू नये असं मलाही वाटतं. आणि तुमचा सध्या प्रश्न असतो की आखी काय करतो, तर आखी इंजिनिअरिंगच्या सी इंजिनिअरिंगमध्ये सी एसला आहे आणि त्याचं सध्या सेकंड इयर चालू आहे. मागच्या वर्षी त्याला थोडासा त्रास झाला विषय सुटायला, पण आता तो सेकंड इयरला गेलेला आहे. आणि त्याच्या सरांनी त्याला म्हणजे मी सगळी अडचण त्यांना सांगितली, त्यानंतर त्यांनी त्याला ऑनलाईन सगळे काही अभ्यास आता तो घरात करत आहे, म्हणजे रोजचे त्याचे सगळे क्लास ऑनलाईन होतात आणि छानपैकी त्याचं चालू आहे. आणि तो लवकरच, फक्त आता त्याचं एक वर्ष राहिलेलं आहे, म्हणजे एक आणि अजून एक वर्ष, त्यानंतर तो एम टेक करणार आहे. त्याचं उज्ज्वल भवितव्य आहे हे मला माहीत आहे. कोणी कितीही काहीही म्हणू दे, माझ्या मुलाचं भवितव्य हे उज्ज्वलच असणार आहे. आता तो सेकंड इयरला आहे, तुमच्या माहितीसाठी सांगते. पुढच्या वर्षी तो म्हणजे आता जूनमध्ये थर्ड इयरला जाईल आणि मग फोर्थ इयर, त्यानंतर त्याला जॉब लागेल. ते जॉब करत करत तो एम टेक करणार आहे आणि पुढे त्याचं भविष्य उत्तम असेल आणि असावं अशी महाराजांजवळ प्रार्थना करते, कारण हे सगळं ठरवणारे आपले महाराज आहेत, बाकी कुणालाही हा अधिकार नाही आहे की आपली मुलं काय होतील काय नाही. हा सर्वस्वी अधिकार महाराजांचा आहे की त्याला घडवायचं, किती घडवायचं आणि तो घडणार, कारण त्यांना लहानपणापासून ना खूप खूप त्रास काढला, त्यामुळे त्याचं पुढचं जे आयुष्य आहे ते खूप अत्यंत चांगलं असणार आणि <coughs> त्याच्याबरोबर आमच्या दोघींचंही चांगलं असणार याची मला खात्री आहे आणि मी ते करणार. महाराजांजवळ माझा आता तेवढाच एक शब्द असतो की महाराज आखीचं भवितव्य नीट करा, भविष्य नीट करा आणि सगळ्याच मुलांचं, जी कुणी अखिलेश एवढी मुलं आहेत, लहान मुलं आहेत, मोठी मुलं आहेत, सगळ्यांचं भविष्य बेला गप गप, सगळ्यांचं भविष्य उज्ज्वल होऊ दे हीच प्रार्थना माझी नेहमी असते. तर चला पोहे आता कसे झालेत तुम्हाला सांगते. मस्त झालेत. लिंबू नव्हतं, कढीपत्ता नव्हता, कोथिंबीर नव्हती, तरीही एक नंबर पोहे झालेले आहेत. पद्धत तुम्हाला दाखवली मी कशी करते.
कधी कधी टोमॅटो घालते, कधी बटाटा घालते, कुणी कुणी वांग पण घालतं, पण मला वांग अजिबात आवडत नाही. मटार घालते, म्हणजे पोह्यातलं वांग आवडत नाही, अशी भाजी आवडते. तर छानपैकी नाश्ता करूया. आणि बेलाचा दंगा चाललाय, बाहेर जायचंय आणि बाहेर हू म्हणून पाऊस पडतोय, त्याला कसं बाहेर न्यायचं? ते काय मागं लागलंय मला, बाहेर न्या बाहेर न्या असं तसं चाललेलं आहे. आणि बाहेर नेता येत नाही कारण खूप प्रचंड साताऱ्यात आज पाऊस आहे, त्यामुळे त्याला नेता येत नाहीये. आजपासून माझा रेकीचा क्लास आहे आणि तुमच्यापर्यंत क्रिस्टल आता लवकरच रेकी करून पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. आणि खूप पुढं जायचं आहे मला रेकी या क्षेत्रात, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र किंवा न्यूमरोलॉजी या क्षेत्रात मला खूप पुढं जायचं आहे. त्याचाच माझा अभ्यास सध्या चालू आहे. लवकरच आपण मी त्याचं सर्टिफिकेट पण तुम्हाला दाखवेन. कधी एकदा माझ्या हातात ते पडेल असं मला झालंय, म्हणजे मी लिगली तुमच्यापर्यंत त्या वस्तू मला पोहोचवायच्या आहेत. आणि आशा व्यक्त करते की अशीच आपली सगळ्यांचीच, माझ्याबरोबर तुमचीही प्रगती व्हावी, सगळ्यांची प्रगती व्हावी. कुणाबद्दल निंदा नालस्ती कधीच करू नये, कुणाच्या माघारी कधी कुणाबद्दल असं चुकीचं वाईट कधी बोलू नये. एवढंच जपा आयुष्यात, बघा तुमची पण किती भरभराट होती ते. जे दुसऱ्याच्या मागं निंदा नालस्ती करतं त्याचं कधीच चांगलं होत नाही. महाराज त्याच्यावर कायम नाराज राहतात. महाराज असू दे नाही तर कोणताही देव असू दे, त्याच्यावर नाराजच राहतात. आपण कधी कुणाबद्दल वाईट बोलायचं नाही आणि वाईट वागायचं नाही आणि वाईट करायचं नाही. महाराज साक्षीला ठेवून आपण नेहमी चांगलं वागायचं, कारण आपण सेवेकरी आहोत. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. संध्याकाळी व्हिडिओ येईल. सेलमध्ये गाऊन काढलेले आहेत, ज्यांना घ्यायचे आहेत दोनशे आणि अडीचशे एवढ्याच किमती ठेवलेल्या आहेत. काही टॉपसुद्धा आहेत. दोनशे अडीचशेच्या वर कशाचीही रेंज नाही आहे. तर संध्याकाळी साडेपाचला मी तो व्हिडिओ टाकेन किंवा लाईव्ह येऊन दाखवेन. तुम्ही पटपट ते गाऊन घ्या, कारण लगेच जातात तसे दोनशे अडीचशेला काढले की. तर ते गाऊन तुम्हाला दाखवायचे मला संध्याकाळी साडेपाचच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा गाऊन. तर चला आता आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं ना. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत तुम्ही पण पोहे खा, चहा प्या, मजा करा. श्री स्वामी समर्थ.